देवरचा विषय आहे. असा कसा हा देव बाप अन मुरळी माझी माय, असा कसा हा देव बाप अन मुरळी माझी माय, अंधश्रद्धेला उधाण येता श्रद्धा होते गोगलगाय. अंधश्रद्धा गिळून पचवते सहजा सहजी श्रद्धेला, विवेक होतो लुळा पांगळा धुंदी येते विद्येला. अंधप्रजेने घडवून मूर्ती राजा केले दगडाला, अंधप्रजेने घडवून मूर्ती राजा केले दगडाला, लावून त्याची लग्न अनेक दरबार भरवला राण्यांचा. मुरळी म्हणते त्यातलीच मी एक राणी, जगा वेगळी माझी कहाणी, ओळखतात मज मुरळी म्हणून. सौभाग्याचे दान मला अनभाग्य लाभले असे, सौभाग्याचे दान मला अनभाग्य लाभले असे, वस्त्रहरण श्री कृष्णच करतो. रोजच मरते रात अनेकदा, रोजच येते तीच सकाळ, इत भक्तात रंगते भक्ती, रंगात टाकून रंग, रोजचाच नवा भोग्या तोच होतो श्रीरंग. उघड्यावर संसार थाटला मी, उघड्यावर संसार थाटला मी, बाजारातले घर माझे, घर का म्हणावे त्याला घर नसेच ते दुकान माझे. सौभाग्याचे लेऊन लेणे, सौभाग्याचे लेऊन लेणे, दुकानात या सुकून सांधते, सताड उघड्या दारावरती मरण माझे सरण शोधते. वात्सल्याची भेदून जाते नजर अनेकदा, वात्सल्याची भेदून जाते नजर अनेकदा, त्या नजरेतही वासना, वासनेचे अखंड तांडव घेऊन येते तीच सकाळ. असा कसा हा देव बाप आणि मुरळी माझी माय, असा कसा हा देव बाप आणि मुरळी माझी माय.
छान छान, खूप छान लक्ष्मणराव.